नमस्कार, Smitas Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आरोग्यनीती टीमकडून नवीन वर्षाच्या आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला निरोगी, आरोग्यदायी, आनंदी आणि तुमच्या इच्छा पूर्ण करणारं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आरोग्यनीती टीमकडून नेहमीच तुमच्याशी आम्ही आरोग्याशी संबंधित माहिती, रेसिपीज, घरगुती उपाय शेअर केलेले आहेत आणि त्याला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला, त्याच्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करून ऑल बटनवरती क्लिक करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मकर संक्रांत म्हटलं की वाण म्हणून आपण काय द्यायचं हा मोठा प्रश्न महिलांना पडतो. तर यावर्षी तुम्ही आरोग्यनीतीचे हे प्रोडक्ट वाण म्हणून देऊ शकता. शंभर टक्के आयुर्वेदिक आहेत आणि रिझल्ट देणारे आहेत, फायदेशीर आहेत. इतर आपण ज्या वस्तू फायदा न करणाऱ्या किंवा शोभेच्या वस्तू देतो किंवा केमिकलयुक्त वस्तू देतो त्याच्यापेक्षा आपल्या आरोग्यनीतीचे हे प्रोडक्ट तुम्ही यावर्षी वाण म्हणून द्या, सगळ्यांनाच खूप आवडतील. तर आरोग्यनीती टीममध्ये सगळ्या प्रकारचे मसाले आपण वा देत आहोत आणि हेच मसाले तुम्ही वाण म्हणून सुद्धा देऊ शकता. त्याचबरोबर कोल्ड प्रेस लाकडी घाण्याचं तेल आहे, तुम्ही कुठलंही तेल मागवू शकता, सगळे तेल आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर तोंड आल्यानंतर बऱ्याच जणांना बऱ्याच खूपदा तोंड येतं, तर हे तोंड आल्यानंतर लावण्याची आयुर्वेदिक पावडर आहे, खूप रिझल्ट देणारी आहे, ते देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर सुगंधी उटणं आहे, जे उटणं आपण थंडीच्या दिवसात किंवा बारा महिने जरी शरीराला लावलं, अंगाला लावलं तर ते शरीराचे स्किनचे बरेच आजार आपले कमी होतात, हे देखील तुम्ही वाणामध्ये देऊ शकता. त्याचबरोबर हेअर ग्रोथ पावडर आहे, याच्यामध्ये देखील केसांना ज्या जडीबुटींची गरज आहे त्या सगळ्या जडीबुटी या पावडरमध्ये आहेत, ते देखील तुम्ही वापरून पहा, ते देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर दंत टॉनिक पावडर आहे, दातांशी संबंधित सर्व समस्या दूर करणारं हे मंजन आहे, दंतमंजन आहे, ते देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. आणि त्याचबरोबर जे आपले आरोग्यनीती टीमचे मसाले आहेत, आयुर्वेदिक, घरगुती आणि ऑर्गॅनिक प्रोडक्टपासून बनवलेले, ते देखील तुम्ही वाण म्हणून देऊ शकता. तर भरपूर प्रोडक्ट आहेत आपल्या आरोग्यनीती टीमचे. त्याचबरोबर आरोग्यनीती टीमचं फेस पावडर आहे, आयुर्वेदिक पावडर आहे, ते देखील तुम्ही देऊ शकता. तर हे सर्व शंभर टक्के आयुर्वेदिक ऑर्गॅनिक प्रोडक्ट यावर्षी तुम्ही वाण म्हणून देऊन बघा, सगळ्यांनाच खूप आवडतील. आणि तुम्हालाही जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही कल्पना आवडली असेल तर जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून यावर्षी सर्व महिला केमिकल फ्री प्रोडक्ट वाण म्हणून देतील आणि इतरांना त्याचा फायदा देखील होईल. तुम्हाला जर हे प्रोडक्ट वाणासाठी मागवायचे असतील तर व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क साधायचा आहे आणि ज्या क्वांटिटीमध्ये पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये तुम्ही त्याला ऑर्डर करायचं आहे.
तुम्हाला छान दर्जेदार पॅकिंगमध्ये हे प्रोडक्ट दिले जातील आणि पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये दिले जातील. दहा ग्राम पाहिजे, वीस ग्राम पाहिजे, पन्नास ग्रामचं पॅकेट पाहिजे तर अशा पॅकेटमध्ये देखील तुम्हाला हे उपलब्ध करून दे दिले जातील. तुम्हाला परवडणाऱ्या किमतीमध्येच हे प्रोडक्ट आहेत. नक्की एकदा संपर्क साधा आणि नक्की एकदा चौकशी करून तुम्ही हे प्रोडक्ट मागवा आणि यावर्षीची संक्रांत आरोग्यदायी बनवा. तर व्हिडिओ कसा वाटला, कल्पना कशी वाटली आणि तुम्ही कुठलं प्रोडक्ट तुम्हाला आवड आवडेल वाणामध्ये देण्यासाठी मला नक्कीच कमेंट करून सांगा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.